माझं सेहेचाळीसावं वय वय वर्ष असताना मला संभाजी महाराजांच्या समाधीवर जाण्याचा योग आला नाही किंवा मी गेलो नाही. म्हणजे आम्हाला या सगळ्या गड किल्ल्यांपासून लांब ठेवलं गेलं, हे आमचं दुर्दैव आहे. याच्यातून नवसमाजाची निर्मिती व्हावी, एक नवीन शिर्डी घडावी, तरुणांमध्ये हुंकार पडावा आणि तरुणाईला नवा बहार यावा, हाच या टिपा गड किल्ल्यांच्या वारीमागचा आमचा उद्देश आहे.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्रीराम प्रतिष्ठान शिर्डी श्रीरामनगर आयोजित तिथीनुसार शिवजयंती साजरी करत असून याआधी शेकडो शिवभक्तांना घेऊन सात गड किल्ल्यांची यशस्वी वारी केल्यानंतर यावर्षी किल्ले धर्मवीर गड आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या वढू बुद्रुक या ठिकाणी ही वारीचे जय भवानी जय शिवाजी आणि छत्रपती संभाजी महाराज की जय अशा जयघोषात शिर्डीतून प्रस्थान करण्यात आले. मान्यवरांच्या शुभ हस्ते नारळ फोडून या किल्ले वारीचे प्रस्थान झाले. शिर्डीतील चारशे पन्नास शिवभक्त नऊ लक्झरी बसेस व इतर वाहनातून या किल्ले वारीला निरोप देण्यासाठी शिर्डीतील राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. यावेळी या किल्लेवारीत नऊ वर्षांपासून पासष्ट वर्षांचे व्यक्ती सहभागी होत असून छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास जवळून पाहता यावा आणि हिंदू संस्कृतीचे जतन व्हावे, तसेच युवकांमध्ये चांगल्या विचारांची जडणघडण व्हावी या उदात्त हेतूने ही गड किल्ल्यांची वारी आपण आयोजित करत असल्याचे श्रीराम प्रतिष्ठानचे संस्थापक रवींद्र तात्या गोंदकर यांनी सांगितले.
खऱ्या अर्थानं संभाजी महाराज किंवा शिवाजी महाराज असेल, हे आमचं आराध्य दैवत आहे आणि ह्या दैवताचं या निमित्तानं जयंतीच्या निमित्तानं एक उजाळी होते. तरुणांमध्ये नवचैतन्य निर्माण करण्याचा प्रयत्न या निमित्तानं होतं. गेल्या बऱ्याच दिवसापासून शिर्डीची परिस्थिती थोडीशी खराब आहे, तरुणांमध्ये भीतीचं वातावरण आहे, ते दूर करण्याचं काम या निमित्तानं आम्ही करत असतो आणि महाराजांची सेवा करण्याचं काम समाजात कुठल्या प्रकारे करावं याचं जिवंत उदाहरण म्हणजे श्रीराम प्रतिष्ठानचं चाललेलं काम. दरवर्षी प्रत्येक गड किल्ल्याला जाणं, तिथली माहिती घेणं. आजकाल मुलांना वाचनाचा कंटाळा आहे, त्याच्यामुळे प्रत्यक्ष जर दाखवलं डोळ्यांनी तर त्याचा चिरकालीन परिणाम त्यांच्या बुद्धीवर होतो आणि त्यांचा जीवनात त्या आचरण करताना त्यांना त्या गोष्टींचा उपयोग होतो. आमच्याकडे वयाच्या दहा वर्षापासून ते साधारणपणे पासष्ट वर्षाचा माणूस देखील आमच्या सहलीमध्ये सहभागी आहे. प्रथमतः आम्ही रायगड, प्रतापगड, राजगड, पुरंदर, तोरणा आणि आता धर्म धर्म धर्मराजगड हा धर्मवीरगड अशा हा सहावा किल्ला आम्ही सुरू केलेला आहे आणि प्रत्येक वर्षी एक गड आम्ही करण्याचा प्रयत्न करतो. मला देखील संभाजी महाराजांच्या समाधी स्थळाला जाताना गेल्यानंतर वाईट वाटलं, माझ्या डोळ्यात पाणी आलं. माझा सेहेचाळीसावं वय वय वर्ष असताना मला संभाजी महाराजांच्या समाधीवर जाण्याचा योग आला नाही किंवा मी गेलो नाही.
म्हणजे आम्हाला या सगळ्या गड किल्ल्यांपासून लांब ठेवलं गेलं, हे आमचं दुर्दैव आहे. वर्षी आम्ही दरवर्षी पहिल्या वर्षी अडीचशे, दुसऱ्या वर्षी तीनशे, तिसऱ्या वर्षी साडेतीनशे, चौथ्या वर्षी चारशे, पाचव्या वर्षी गड किल्ल्यांची मोहीम आम्ही करत असतो आणि सातत्याने दरवर्षी मावळे वाढत असतात. ह्या वर्षी साधारणपणे साडेचारशे मावळे येत आहेत आणि आम्ही लक्झरी बस केलेल्या आहेत. प्रत्येकाला प्रत्येक बसमध्ये चाळीस पन्नास चाळीस पन्नास अशी सिटिंग आहे. आठ नऊ गाड्या या ठिकाणी आहेत आणि फोर व्हीलर ज्या आहेत त्या सात आठ आहेत आणि आम्ही सर्वजण ताफ्यानुसार बरोबर जातो आणि ताफ्यानुसार बरोबर होतो. जेवणाची, आंघोळीची, खाण्याची, राहण्याची सर्व व्यवस्था या निमित्ताने श्रीराम प्रतिष्ठान श्रीरामनगर आयोजन करत असतात. नंतर तिथं संभाजी महाराजांच्या जीवनचरित्रावर व्याख्यान ठेवलेलं आहे आणि ते व्याख्यान ऐकल्यानंतर, गड बघितल्यानंतर आम्ही तिथून वढू बुद्रुक या ठिकाणी जाणार आहोत, का जिथं समाजी संभाजी महाराजांची समाधी आहे, त्यांना तिथं अंत्यविधी त्यांचा झालेला आहे, त्या ठिकाणी आम्ही नतमस्तक होण्यासाठी जाणार आहे. पण आहेत आणि लहान लहान ज्या मुली पण आहेत, नऊ नऊ दहा दहा वर्षाच्या मुली आहेत का ज्यांनी आतापर्यंत सहावी वेळ सहा सहा वेळेस त्या आलेल्या आहे. वयाच्या तिसऱ्या वर्षापासून त्या मुली आमच्या बरोबर येतात. याच्यातून नवसमाजाची निर्मिती व्हावी, एक नवीन शिर्डी घडावी, तरुणांमध्ये हुंकार पडावा आणि तरुणाईला नवा बहार यावा, हाच या टिपा गड किल्ल्यांच्या वारीमागचा आमचा उद्देश आहे.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.